आज सकाळी संजय राजाराम राऊत अण्णा हजारेंना काही घोटाळ्यांची आठवण करून देत होते की अण्णा आजाराने अजून काही घोटाळ्यांवर लक्ष घालावं अशी बोलण्याची वेळ आज संजय राजाराम राऊतवर आलेले आहे मला आठवतं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आमचे मोठे साहेब या अण्णा आजार्यांना वाकड्या तोंडाचा वाकड्या तोंडाचा गांधी वाकड्या तोंडाचा गांधी म्हणून उल्लेख करायचे आणि त्याच अण्णा हजारेंना तुम्ही अजून काही घोटाळ्यांवर लक्ष घाला अशी बोलण्याची वेळ या भांडू भांडूपच्या भांडूप श्री बीस वर आलेली आदा आहे आता अण्णा जिंदा घोटाळ्यांची आठवण करत असताना थोडा खिचडी घोटाळ्यावर पण लक्ष घालणारे सांगायला पाहिजे पत्राचारच्या पण घोटाळ्यावर लक्ष घालायला सांगायला पाहिजे नंदुकिशोर चतुर्वेदीने श्रीधर पाटणकर बरोबर वर काय काय केलं याही गोष्टीवर थोडा अण्णा आजारेला लक्ष घालायला सांगायला पाहिजे एवढीच घोटाळ्यांची आठवण करण्याची खास अगर संजय राजाराम राऊतला असेल तर हे सगळ्या ज्या घोटाळ्या आहेत कोविड विविडचे ज्याच्यामध्ये संजय राजाराम राऊतचा मालक त्याचा मुलगा मालकाचा मेवणा हे सगळे जे बरभटलेले आहेत त्याही थोड्या घोटाळ्यांवर अण्णा आजारेजींनी लक्ष घालावं ही विनंती केली तर वाईट नाही आहे आणि अहंकारावर कोणी बोलावं तर अडीच वर्ष महाविकास आघाडीच्या कार्यकाळमध्ये उद्धव ठाकरेंनी अहंकार दाखवण्याचा उच्छान गाठला अहंकार काय असतो पदाचा गैरवापर काय असतो हे अगर खऱ्या अर्थाने बघायचं असेल तर अडीच वर्षाचा महाविकास आघाडीचा जो कार्यकाळ आहे तो फार जवळून पाहिल्यानंतर दिसेल ते अहंकार काय असतो आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला स्वयं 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 शिकवण्या आणि सल्ले देण्या एवढा मोठा हा भांडूपचा देवानं निश्चित पद्धतीने नाही कारण का तुम्हालाही काही सल्ले संघाच्या माध्यमातून दिले गेले होते हिंदुत्वाबद्दल दाढी कुरवळणाबद्दल ते तुम्ही किती ऐकले त्याच्या त्या विचारांचं किती पालन केलं म्हणून उगाय दुसऱ्यांना सल्ले देण्यापेक्षा तुमच्या बुडाखाली किती आग लागली आहे ह्याचा पहिला अंदाज घ्या आणि आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांना खलनायक बोलण्या अगोदर तुला महाराष्ट्राच्या राजकारणाचा जो जोकर आम्ही सगळेजण मानतो मग मा अगर आमचे देवेंद्र फडणवीस साहेब खरंच खलनायक होते मग तू त्यांना कलिनाच्या हॅथ हॉटेलमध्ये का भेटायला गेलेला खलनायक होते ना कुठल्या मुद्द्यासाठी भेटायला गेलेला आहेस खलनायकांना तुझ्या मालकाला जेव्हा मातोश्री दोनच्या परवानग्या पाहिजे होत्या तेव्हा मग देवेंद्र फडणवीस खलनायक आहेत हे तुला वाटलं नाही का की तुझ्या मालकाला वाटलं नाही का आता जेव्हा तुमचा व्यवस्थित कार्यक्रम झालेला आहे काँग्रेसच्या तुकड्यांवर पडण्या जगणारे तुम्ही लोक दुसऱ्यांना खलनायक भडण्या बोलण्याअगोदर किंवा फडणवीस साहेबांना आमच्या खलनायक बोलण्या अगोदर तुझ्या आणि तुझ्या मालकाचा महाराष्ट्राच्या राजकारणाचा तुम्ही लोक जोकर झालेला आहात त्याबद्दल थोडा विचार कर आणि मग आपलं थोबाड उघड बोला भाजपची सुपारी हो मग संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालक पवार साहेबांची कुठली गँग आहे बेवडा गँग आहे का गांजा गँग आहे दुसऱ्यांना सुपारी बोलण्या अगोदर तुम्ही जे पवार साहेबांचा जो गांजा गँग ग्यांग म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरता त्याबद्दल थोडी माहिती द्या आणि मग दुसऱ्यांबद्दल टीका कर आरोप त्यांना करण्यासाठी काय हो आतापर्यंत मोदी साहेबांचा कोणी पूजेसाठी तरी समोर बसू शकतं पण तुझ्या मालकाला फोटो लावून कोण पूजा काय थुकण्याचं पण लायकीचं नाही याबद्दल तू फक्त पहिला विचार कर तुलना कोणाकोणाशी कुठे करायची हे या व्यक्तीला माहित नाही आणि मग तुझा मालक मुकेश अंबानींच्या मुलाच्या लग्नाला नेमकं काय करतो तुम्हाला गुजराती समाजाच्या लोकांवर एवढाच अगर द्वेष असेल तर मग तिथे फुकटाचं खाणं खायला आपल्या कुटुंबावर तुझा मालक का जातो मग तिथे का बोलत नाही की आम्ही गुजराती समाजाच्या लोकांच्या मुलाच्या लग्नाला पण जाणार नाही सुट्ट्या साजरा करण्यासाठी किंबहुना फुकट सुट्ट्या साजरा करण्यासाठी फुकट जेवण्यासाठी गुजराती समाजाचे लोक चालतात आणि मग अन्य पत्रकार परिषदेमध्ये गुजराती समाजाच्या लोकांना शिवाय घालायचा हा विषय बरोबर नाही मी तर ऐकलं की काँग्रेस आणि पवार साहेब यांना पंचवीस सीटच्यापेक्षा जास्त द्यायला तयार नाही आहेत लायकीप्रमाणे कारण का मोजून तेरा चौदा काय आमदार राहिलेले आहेत तर पंचवीस सीटपेक्षा जास्त उद्धव ठाकरेला द्यायचं नाही असं ठरलेलं आहे पहिलं त्याबद्दल बोला आणि मग स्वबाळाची भाषा तर दूर हो कारण का तू ह्यांचे खासदार नऊचे नऊ खासदार हे पाकिस्तानचे झेंडे फडकूनच निवडून आलेले आहे स्वतःच्या ताकदीवर कुठे आलेले आहेत कारण का ह्यांचा मत मूळ मतदार जे काल आमच्या फडणवीस साहेबांनी पण उल्लेख केला यांचा मूळ मराठी मतदार यांच्याकडून कधीपासून दूर राहलेला आहे हिंदूंनी ह्यांना मतदानच केलेलं नाही आहे हे सगळ्या पाकिस्तानच्या लोकांच्या झेंडे फडकवणाऱ्या लोकांवर निवडून आलेले हे लोक आहेत केला, केला, माला आ, जी जी ना ना ते आता काय केला कशाला केला हे सगळं बघायला लागेल हा प्रश्न मला सूट होतो का नाही याचा विचार मराठी माणसाला अजून आणि शिवसेनेला कारण का मराठी पॉकेटमध्ये जे आमचे फडणवीस साहेब अरेपत्रिक माग आहेत ते कितपत उद्धव ठाकरेला समजतं हा फार मोठा प्रश्नचिन्ह आहे कारण का तू स्वतः एकदा मुख्यमंत्री असताना ते बोलले ते मला बजेटचं काहीच कळत नाही म्हणून आकडे ह्यांना किती कळतात हा माहीत नाही कारण का जिथे जिथे मराठी बाहुल पट्टे आहेत शिवडी लालबाग वरळी मग दादर त्या सगळीकडे उद्धव ठाकरेंची मतं बघा ना मग त्यांच्या उमेदवाराची तुला अगर मराठी माणसाची मतदान असेल तुम्हाला अगर हिंदूंची अगर मतदान असतील तर त्या त्या पॉकेटमध्ये तुम्हाला मतदान झालं असतं जिथे पाकिस्तानचे झेंडे फडकवले जातात जिथे बांगलादेशी आणि रोहिंगे राहतात त्याच एरियामध्ये ह्यांना मतदान झालेलं आहे आता ते खरं मतदान आहे की बोगस मतदान आहे ते पहिलं तपासलं पाहिजे कारण काही बांगलादेशी लोकांनी पण येऊन मानकूर शिवाजीनगरमध्ये मतदान केलं अशी माहिती आली आहे आणि ते आता उद्धव ठाकरेच्या बँक झालेलं आहे म्हणून असे बांगलादेशी आणि रोहिंग्या अगर यांचे मतदार असतील तर हिंदू यांना कधीच मतदान करणार नाही त्याबद्दल आमची पक्ष अधिकृत भूमिका समोर मांडेल माझी वैयक्तिक भूमिका तुम्ही समोर चालू शकणार नाही ते नंतर विचारा उगाच कितींदा भीप मारायला लागेल ते विचार करा मग पक्षाची भूमिका तुम्हाला कळेल ते बोलतील नाही ना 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 पण को ना, ते सत्यच ची आहे ना मुंबईमध्ये राहणारे बांगल्यादेशींनी रोहिंगे हे ना आणतो कोण आहे हे शिवाजीनगर मानकूड भायकाळा विकाळामध्ये आलेले बांगल्यादेशींनी रोहिंगे या लोकांना इथले आधार कार्ड पाणी कनेक्शन नेमकं कोण देत आहे आणि मग त्यांना मतदान कोण करतं क ते कसे करतायत याचं कुठे ना कुठे तरी त्याची चिरफाड झाली पाहिजे ना पोस्टमार्टम झालं पाहिजे नाहीतर उद्या मुंबईचा महापौर हे लोक रोहिंग्या बसवतील बांगलादेशीला मुंबईचा महापौर उद्धव ठाकरे करून टाकेल तो दिवस आता दूर नाही आहे म्हणून कुठे ना कुठे तरी ह्याला मु... त टाच आणली पाहिजे किंवा थांबवलं पाहिजे अशा भूमिकेचे आम्ही लोक आहोत म्हणून योग्य त्याचा अभ्यास करून ह्या बांगलादेशी यांनी रोहिंग्याला आता मुंबई कडून बाहेर हकलवण्याचं काम येणाऱ्या काळावधीमध्ये आम्हाला ती मोहीम हातात घ्यायला लागेल राजसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी मनापासून त्यांचा शुभेच्छा देतो कारण का mm -hmm. बाळासाहेब ठाकरेंचे सगळे गुण ज्या ठाकरेंमध्ये आहेत जे तंतोतंत बाळासाहेबांचे विचाराचं पालन करतात बाळासाहेबांचे विचार खऱ्या अर्थाने पुढे घेऊन जाण्याचं प्रयत्न जे करतात अशा आमच्या राजसाहेबांचा आज वाढदिवस हो आहे त्यांना माझ्या कुटुंबाकडून आणि माझ्या सगळ्या मी मनापासून शुभेच्छा देतो अहंकारीबद्दल बाँ, कोण बोलत आहे ज्याने अडीच वर्षामध्ये अहंकार दाखवण्यामध्ये पी एच डी केली अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या कार्यकाळमध्ये अहंकार काय असतो हे उद्धव ठाकरेच्या सरकारकडे पाहिल्यानंतर त्याचा कारभार पाहिल्यानंतर बघितलं बघू शकतो त्याचा लाभार्थी मी एक आहे म्हणून अहंकाराची भाषा संजय राजाराम राऊतने भांडूपमध्ये बसून करू नये नाही ठीक आहे आता ते ते का चॅलेंज करतायत कशा तरी ते अण्णा आजारे त्या बाबतीमध्ये ठरवतील त्यावर त्यांच्या पक्षाचे लोक त्याबद्दल भूमिका मांडतील ती ना हा ते सगळे दाढी कुरवळणारे सगळे व्यारम पाडावले दिसले आम्हाला कधी नाही तर मातोश्रीमध्ये हिरवे चादर घालत होती म्हणजे नेमकं बाळासाहेबांचा नातवाचा वाढदिवस होता हो की मिया उद्धव ठाकरेच्या था मुलाचा वाढदिवस हे हो आम्हाला कळतच नव्हतं यापेक्षा त्याला घेऊन जायचं ना त्या माहीम मंदिरामध्ये माहीम मस्जिदामध्ये घालायची त्याच्यावरच चादर

आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळे पूर्णतः पूर्ण सरकार हे शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सातत्याने बैठका घेत आहेत सातत्याने निर्णय घेत आहेत आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी खालती प्रशासनाच्या माध्यमातून होते आहे म्हणजे ह्या विरोधकांना बोमलण्याशिवाय दुसरं काही कामच नाही आहे ना आणि सरकार आमचं एवढं चांगलं काम करतंय म्हणून विरोधकांना काय वाटतं यापेक्षा शेतकऱ्यांना आमच्या सरकारबद्दल काय वाटतं हा महत्त्वाचा विषय आहे

तो या ये सारी चीज के सीबीआई जांच होनी चाहिए ऐसा मेरा मत है क्योंकि ये कल देश को धोखा हो सकता है कल ये राज्य में अलग तरीके का वातावरण निर्माण कर सकते हैं क्योंकि ये जो हमारे महाराष्ट्र में रहने वाले मुसलमान ये अलग है और ये रोहिंग्या और बांग्लादेशी लोग अलग है इनको यहाँ आके इस्लाम राष्ट्र बनाने के लिए इनको यहाँ डाला जा रहा है अगर उनको कल वोटिंग राइट्स अगर मिलना चालू हो गया तो कल एक बांग्लादेशी और रोहेंगे को मुंबई का मेयर बना देंगे ये लोग मुंबई को पाकिस्तान बना देंगे महाराष्ट्र को मिनी पाकिस्तान मालेगांव में और क्या हो रहा है मालेगांव में जो कुछ भी वोटिंग हुआ है वो वोटिंग यादी वोटर लिस्ट तो जांच होनी चाहिए उसकी कि उसमें लोकल मुसलमान कितने हैं और उसमें और रोहेंगे कितने जैसे ओवेसी के कॉन्स्टिट्यूंसी में अढ़ाई तीन लाख बोगस वोटर है तो मेरा तो आरोप है कि जितने मोहल्लों से मतदान हुआ है उस सब वोटर आईडी को चेक होना चाहिए वो सच्ची में वो लोग वहाँ रहते हो कि सारे बोगस वोटर है सारे रोहिंग्या बांग्लादेशी है उसकी जांच होनी चाहिए ऐसी मांग मैं इलेक्शन कमीशन के पास करूँगा